नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कच्च्या टोमॅटोची चटणी कशी बनवायची. तर पाहू कृती.
4 कच्चे टोमॅटो घेतलेत, शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेत, 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 7-8 लसूण पाकळ्या घेतल्यात, कोथिंबीर अर्धी वाटी, मीठ चवीनुसार घेतले. कशी करायची कच्च्या टोमॅटोची चटणी ते पाहू. गॅसवर जाळी ठेवले, त्याच्यावरती हे टोमॅटो भाजायचे आहेत. असे असे इकडे तिकडे हलवून भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो आता भाजून झालेत, तर मी गॅस बंद करणार आहे. हे काढून घेणार. गॅसवर मी एक जाळी ठेवली आहे, त्याच्यावर एक गोल जाळी ठेवली आहे पापडाची, त्याच्यावर मी आता हे भाजते. त्याच्यावरच आता मी लसूण टाकलेलं आहे. असे इकडे तिकडे करून लसूण आणि मिरच्या भाजून घ्यायच्यात. आता मी गॅस बंद करते. मिरच्या लसूण भाजलेले आहेत. तर हे टोमॅटोचे साल काढून घ्यायचे सर्व. हे टोमॅटोचं कवरवरचं काढून टाकलेलं आहे सर्व. पाण्याखाली चावीखाली धरलं तर ते सगळं निघतंय. तर हे असे तुकडे करायचे आहेत, रफली कापून घ्यायचं आहे. म्हणजे आपले हे मिक्सरलाच लावायचं आहे, त्यामुळं मी असं हे कट करून घेतले. कसेही तुकडे केले तरी चालत आहेत, ते मिक्सरलाच लावायचं असते. मिक्सरमध्ये मी हे सर्व घालणार आहे साहित्य. हे भाजलेले साल काढलेले टोमॅटो घालायचे, म्हणजे भाजलेल्या मिरच्या आणि लसूण भाजलेला हे घालायचे, शेंगदाणे भाजलेले घालायचे, कोथिंबीर घालायचे, मीठ घालायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये ही चटणी काढायची. चटणी तुम्ही भाताबरोबर, भाजीबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. ही तुम्ही फ्रीजमध्ये 8 दिवसासाठी सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
खरोखरच माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओना सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. आणि प्रत्येक व्हिडिओना माझ्या लाईक करा, म्हणजे आमच्या परिश्रमाचे फळ आम्हाला मिळेल. धन्यवाद.